जग हे बंदीशाळा. बंदीशाळा कोणाची? भोगवादाची. भोगवादाची. भोगवादानं सगळ्याला लपटलेलं आहे. जो तो, जो तो पैशाच्या पाठीमागे. पैसा कसा उरबारता येईल विषय निषेध नाही, विषय निषेध नाही. कारण जग हे बंदीशाला भोगवादाची. भोगवादानं सगळ्यांना पछाडलं आहे. प्रत्येकाला कशाचं ना कशाचं तरी सुख पाहिजे. कोणाला मानसिक, कोणाला प्रसिद्धी, कोणाला धन, कोणाला कनक, कोणाला कांता. अहो, यातनं सुटका पाहिजे असेल तर त्यागवादाचा अंगीकार केल्याशिवाय सुटका नाही. आणि त्यागवाद शिकायचा असेल तर जगातला महान ग्रंथ गीता हेच त्यावर प्रवचन आहे. त्यात त्यागवाद परिपूर्ण शिकवला आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फळाची अपेक्षा न करता काम करणं म्हणजेच दुःखापासून मुक्तता. हे कोणी समजून घेत नाही. प्रत्येक घरामध्ये गीता ग्रंथ पाहिजे, त्याचं पठण पाहिजे, काही ना काही त्यातले तत्व अंगीकारायला पाहिजे. मला वाटतं कमीत कमी हिंदूंनी तरी हा ग्रंथ आपल्या घरात ठेवणं आवश्यक आहे. म्हणून म्हणतो की खरा धर्म कोणता आहे? पार्था, कर्मानेच माणूस मोठा होतो. काम करा, कर्म करा, तुमचं विहित कर्म करा, तुमची आद्य ड्युटी करा, आद्य ड्युटी करा. म्हणून म्हणतो की गीता ग्रंथ आत्मसात करा, त्याची तत्व अर्थ अंगीकारा आणि कमीत कमी तुमची बॉडी, शरीर एवढं तगडं करा की तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं रक्षण करता आलं पाहिजे. आज परिस्थिती अशी की तुमच्या घरात कोणी घुसून तुम्हाला पिटून करायला लागलं तर कोणी तुमच्या मदतीला येणार नाही. म्हणून स्वतः समर्थ व्हा. त्यासाठी बॉडी चांगली ठेवा, शरीर कमवा, व्यायामशाळा, जिममध्ये जा, पण काळी मिरी आणि लंबी दाढी असं नको. म्हणून मी म्हणतो की आपले जुने लोक फार चांगले होते, एकदम तगडं शरीर, रोज सकाळी दूध प्यायचे. आता आमचे काही तरुण रोज सकाळी दारूच्या भुट्ट्यावर जातात, हे बरोबर नाही. Thank you. Myself Ramdas Khandagde.